नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मोड आलेल्या मसूरचा डाळ कांदा कसा बनवायचा. अगदी ऑफिसचा डब्बा असो किंवा शाळेचा डब्बा, झटपट तयार होणारा हा डाळ कांदा कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी मोड आलेले मसूर घ्यायचे आहेत. आता हे मसूर आपल्याला स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत. आता इथे आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले मसूर एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत. आता हे कांदे आपण बारीक असे चिरून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हा कांदा बारीक चिरून घेतल्यानंतर आपण हा कांदासुद्धा एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. आता हा स्वच्छ धुवून घेतलेला टोमॅटोसुद्धा इथे आपण बारीक असा चिरून घेणार आहोत. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घ्यायची आहे आणि ही कोथिंबीर देखील इथे आपण बारीक अशी चिरून घेणार आहोत. गॅसवरती इथे आपण एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. आता इथे आपण ही मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत.
आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा आपण या तेलामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा आपण तेलामध्ये छान असा परतून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनिटांपर्यंत आपण हा कांदा तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो देखील आपण यामध्ये टाकलेला आहे. आता हा कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटांपर्यंत आपण इथे हे परतून घेणार आहोत. यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो तो पटकन मऊ असा तयार होईल. आता एक छान वाफ आल्यानंतर पाहू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटो मऊ असे झालेले आहेत. यानंतर इथे आपण आता कांदा लसूण मसाला घालून घेणार आहोत. इथे मी एक दोन चमचे कांदा लसूण मसाला यामध्ये घालून घेते. एक अर्धा चमचा धने पावडर आणि एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घातलेली आहे आणि यावरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील आपण घातलेली आहे. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांपर्यंत इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर आपण जो मसुरा धुवून घेतला होता तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर अगदी थोडेसे पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अर्धी वाटीला पण थोडे कमी पाणी इथे आपण यामध्ये घातलेलं आहे आणि हे चांगले पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपण हे मोड आलेले मसूर घेतल्यामुळे यामध्ये पाण्याचा वापर हा जास्त करायचा नाही. आता यावरती झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक सात ते आठ मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा छान मसूर इथे शिजलेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा मसूरचा डाळ कांदा नक्की ट्राय करून पहा.
आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.